सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार माननीय श्री सिद्धार्थजी लोखंडे यांना वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा देताना ज्येष्ठ पत्रकार ओमप्रकाशजी पत्रे, राजेश्वर देशमुख, अजितजी गटानी, गंगाधर सोनटक्के व पत्रकार सखाराम क्षीरसागर. या कार्यक्रमाचे आयोजन गंगाधर सोनटक्के मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी अनेक पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. भगवान हंडे, मारुती मुदळे तसेच अनेक कार्यकर्त्यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी गंगाधर सोनटक्के पत्रकार यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि या जन्मदिनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रातील राजकीय असतील, सामाजिक असतील, साहित्यिक असतील, धार्मिक कार्यामध्ये कार्य करणारे अनेक मान्यवर असतील, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधूच्या वतीने माझा हा जो सन्मान करण्यात आलेला आहे, माणसाला जीवन जगण्याची एक प्रेरणा असते. या जन्मदिनाच्या निमित्तानं अनेकांनी जीवन जगण्याची प्रेरणा दिली, अनेकांनी शुभेच्छा दिल्या, त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून असतील, त्याचबरोबर प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असतील, तर वेगवेगळ्या माध्यमातून मला ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या सर्वच मान्यवरांचे, वकील संघ असतील, त्याचबरोबर सर्वच मान्यवरांचे, माझे नातेवाईक असतील, हितचिंतक असतील, या सर्वांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या सर्व हितचिंतकाचे, सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.
सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार सिद्धार्थजी लोखंडे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या व त्यांना संकल्प मराठी न्यूजच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.